Badlapur मधून पुस्तकप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. Badlapur शहर पत्रकार संघ, कुळगाव Badlapur नगरपालिका प्रशासन आणि इंजिनियर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वातंत्र्य वीर सावरकर उड्डाणपुलाखाली एकतीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा पुस्तक महोत्सव असणार आहे. त्याचबरोबर पुस्तक आदानप्रदान उपक्रम देखील या महोत्सवात राबवण्यात आला आहे. वाचन संस्कृती टिकवण्यासाठी पुस्तक आदानप्रदान उपक्रमांतर्गत वाचकांना आपल्याकडील वाचून झालेली पुस्तकं देऊन इतर कोणतीही पुस्तकं त्यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. अवघ्या दहा रुपयात त्यांना आवडेल असे कोणतेही पुस्तक आदानप्रदान उपक्रमांतर्गत ते घेऊन जाऊ शकतात. त्यामुळे वाचकांसाठी ही एक पर्वणीच ठरती आहे. Badlapur च्या स्वातंत्र्य वीर सावरकर उड्डाणपुलाखाली आयोजित या महोत्सवाला नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट देऊन नवीन पुस्तके खरेदी करावेत. त्याचबरोबर आपल्याकडे असलेल्या जुन्या पुस्तकांच्या बदल्यात इतर पुस्तके मिळवावीत, यासाठी आयोजक आणि पै फ्रेंड्स लायब्ररी यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं आहे. नागरिकांचा देखील या आवाहनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
अ, आपण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आमचे सर, त्यांचं नाव आहे पुंडलिक पै, जे पै फ्रेंड्स लायब्ररीचे संचालक आहे, त्यांनी दोन हजार सतरा मध्ये एक नवीन अ, योजना चालू केली होती, पुस्तक आदान प्रदान म्हणून. त्या प्रकल्पामध्ये कसं आहे की तुमच्याकडे घरी ते पुस्तकं तुम्ही वाचलेले असतील, ओके, तर ते आपण वारंवार वाचत नाही. तर ह्या या प्रकल्पात काय होतं की ते तुमच्याकडचं वाचलेलं कोणतेही पुस्तकं तुम्ही आमच्याकडे आणून द्यायचं आणि आमच्याकडचं कुठले पुस्तकं तुम्ही घेऊ शकता. ते पण आम्ही त्याच्यात बहुभाषी पुस्तकं ठेवलेले आहेत, इंग्लिश, हिंदी, मराठी. त्या हिशोबाने कसं होतं की आपण वाचन संस्कृती आपली वाढवली जाते आणि एक जे असतात वाचक त्यांना चांगले चांगले पुस्तकं आपण आपण अवेलेबल करून देऊ शकतो त्यांना. आपण याला कुठलेही पुस्तक आणू शकतात. जास्त करून आम्ही कथा, कादंबऱ्या हे सर्व आम्ही ऍक्सेप्ट करतो. एज्युकेशनल बुक आम्ही घेत नाही. तर कथा, कादंबऱ्या, कवितांचे पुस्तकं याचा जरा की आणि इंटॅक्ट कंडिशन मध्ये असले की कसं होतं की समोरच्याला चांगलं पुस्तक मिळतं. अं, आता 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 राईट आम्ही Badlapur ला आहोत. आजच आमचं ओपनिंग झाले पुस्तक आदान प्रदानचं इकडे. तर दहा दिवसाचा आम्हाला इकडे कालावधी दिलेली आहे. आता रिस्पॉन्स वरती असतं मेन म्हणजे. जर आता इकडे चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला तर आम्ही अजून एक पाच एक दिवस आम्ही पुढे हे करू शकतो, कंटिन्यू करू शकतो. वाचकांसाठी आव्हान हे आहे की जास्तीत जास्त पुस्तकं आमच्याकडे आहेत, ओके, आणि तुमच्याकडे जे पुस्तकं असतील ते आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा आणि आमच्याकडे चांगले चांगले पुस्तकं तुम्ही निवडून तुम्ही कुठलेही ते पाहिजे ते पुस्तकं तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. आपण काय केलं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीचा पाबंदी नाही दिलेली इकडे, रिस्ट्रिक्शन नाहीये की तुम्ही हे आणलं तर तेच घ्या, ते आणलं तर हे घ्या, असं काही आपल्याकडे रिस्ट्रिक्शन नाहीये.
कुठलंही बुक्स तुम्ही घेऊ शकता, तुम्ही फ्री आहात तिकडे आणि किती वेळ उभे राहून तुम्ही पुस्तकं बघू शकता. आम्ही वेळेचं बंधन पण कोणालाही ठेवलं नाहीये की तुम्ही बाबा एक तास पासून काय करतायत, असं आपल्याकडे कुठलंही हे नाही, रिस्ट्रिक्शन नाही सर. आपण काय करतो, एका पुस्तकाच्या मागे आपण दहा रुपये हँडलिंग चार्ज घेतो. जसं की आता एका एका मेंबरने एक पुस्तक आणलं तर त्याच्या एका पुस्तकामागे मागे दहा रुपये, पाच पुस्तक आणले तर पन्नास रुपये. आता हे पुस्तकाचे दहा रुपये घेण्यामागचं कारण असं आहे की हे कसं असतं की आपल्याला हे पुस्तकं वर्षानुवर्षानं आपल्याला सांभाळून ठेवावं लागतं. त्याचं प्रिझर्वेशन असतं ना, त्याच्यामुळे ना आपल्याला काय होतं की पुस्तकाला वाळवी नाही लागली पाहिजे, इंटॅक्ट कंडिशन मध्ये पाहिजे. तर आम्ही ते व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून ठेवतो, जेणे की पुढच्या प्रदर्शनात आहे ना ते आपण पुस्तकं व्यवस्थित आपण मांडून लोकांपर्यंत पोहोचू शकतो म्हणून. आणि त्या वाळवी लागलेली पुस्तकं कसं असतं की आपण जेव्हा चालतो तर हाताला किंवा कुठे काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ते आम्ही प्रिकॉशन त्याचे जास्त घेतो.